हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर ना तिला म्हणजे जी डिलिव्हरी होता होताना होतानाच तिचा मृत्यू झाला. सून सासूने सुनेची डेड बॉडी घ्यायलाच म्हणजे मनाई केली. तिची बॉडी डेड बॉडी आमच्या घरात आणायचीच नाही, की माझ्या घरी हिची डेड बॉडी घ्यायची नाही, बाहेर तिची काही विल्हेवाट लावा, मला तिची काही देणे घेणे नाही. एक छोटीशी खोली होती, एक पंधरा बाय दहाची वगैरे, त्या खोलीत राहत होतो आम्ही.
हं.
आणि नेमकी तिची जी बॉडी डेड बॉडी होती त्या जागेत ठेवली होती.
हं.
मला असं व्हायचं, मी झोपायचो तर कोणतरी माझ्या अंगावर थापटते, लहान मुलं कसं थापट थापटतात तसं.
हं, हं, हं. हं, हं.
बहीण म्हणायला लागली माझी, दादा असं असं आहे म्हणून, की कोणतरी असं अंगावर थापटतंय, अंगावर चादर टाकतंय, किंवा आपण जसं कूस जशी पदत बदलतो झोपेमध्ये तसं ॲटोमॅटिक आपलं कोणतरी करतंय. आणि मोस्टली कसं व्हायचं, तो अनुभव मला अमावस्या किंवा पौर्णिमेच्या रात्री जास्त यायचा, की आपल्यासोबत कोणतरी आहे, एक तिसरा व्यक्ती त्या खोलीमध्ये फिरतोय, वावरतोय आपल्यासोबत, त्याचा त्याचा वावर आहे.
हं, हं. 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 हं.
की अरे शेवटी ती प्रेत आत्माच ना, शेवटी आत्माच आहे तो, अतृप्त आत्मा तो.
हं.
माझ्या आणि माझ्या बहिणीचा मनुष्यगण आहे, त्यामुळे आम्हाला अशा गोष्टी दिसतात पहिल्यापासून.
हं. हं, हं, हं.
आणि जर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूसमयी जर इच्छा अपूर्ण राहिल्या तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही.
नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव विवेक सोनवडेकर,
काय नाव सर आपलं? विवेक सोनवडेकर. कुठले सर मूळचे आपण?
मी मूळचा सिंधुदुर्गचा.
सिंधुदुर्ग. ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
मी तुमचे काही व्हिडिओज बघितले यूट्यूबवर, त्यानंतर मी तुम्हाला ऑनलाईन संपर्क केला व्हॉट्सअपवर.
हां, हां. ओके. धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल. काय घटना होती सर आपली?
मुळात ना काय होतं की आम्ही पूर्वी ना, म्हणजे माझं ब शालेय जीवन जे आहे तो माझं बालपण आहे ते देवनार गोवंडी येथे गेलं.
हं. हं, हं.
तर आम्ही देवनारला राहत असताना आम्हाला गव्हर्नमेंटने पॅ कॉटेजेस दिले होते, म्हणजे म्युन्सिपाल्टीचे कॉटेजेसमध्ये राहत होतो आम्ही.
हं, हं.
त्या ठिकाणी म्हणजे आमचे आजोबा होते, ते आमच्या म्हणजे कुटुंबाचे प्रमुख होते.
हं.
तर ते खूप म्हणजे दिलदार माणूस आणि समाजसेवक होते ते.
हं. हं.
तर त्यांनी बऱ्याच लोकांची मदत केली आणि नुसतं पैशांनी नाही तर अगदी तन मन धन अर्पून लोकांची मदत केली, सेवा केली त्यांनी.
हं.
तर आमच्यासोबत फार पूर्वी असा एक इन्सिडेंट झाला की एका कुटुंबामध्ये, म्हणजे आम्ही जिथं राहत होतो, म्हणजे चाळी होत्या, त्याच्या पाठच्याच चाळीमध्ये एक आमच्या कोकणातलंच कुटुंब राहत होतं तिथं.
हं. हं, हं, हं.
त्यांचं आडनाव होतं पिंगुळकर म्हणून.
हं.
तर त्यांच्या घरामध्ये असं होतं की सासू सुनेचं बिलकुल पटत नव्हतं, म्हणजे अगदी अगदी म्हणतो ना आपण छत्तीसचा आकडा, तसं होतं.
हं.
एका दिवशी झालं काय की सून म्हणजे सून होती ती बिचारी गरोदर होती, तिला नवा महिना होता आणि एक वेळ अशी आली की मग तिला हॉस्पिटलाइज करावं लागलं.
हं.
हॉस्पिटलमध्ये दाखल केलं तिला आणि हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर ना तिला म्हणजे जी डिलिव्हरी होता होताना होतानाच तिचा मृत्यू झाला. म्हणजे ते बाळही दगावलं आणि तीही वारली. आणि मग त्या सासूनेचं पटत नसल्यामुळे काय आलं, सून सासूने सुनेची डेड बॉडी घ्यायलाच म्हणजे मनाई केली.
का?
ती ॲक्सेप्टच करायला तयार नाही. हिला आमच्या घरात आणूच आणायचीच नाही, तिची बॉडी डेड बॉडी आमच्या घरात आणायचीच नाही. भले ती माझी सून होती.
का पण?
छत्तीस आकडा वैर, दोघांमध्ये एकदम पराकोटीचं वैर होतं एवढं.
एवढं?
तर मग एखादी मा बाई म्हणजे एखाद्या मृत्यूनंतर तरी तरी म्हणजे नमते किंवा वैर संपतं असं म्हणतात मृत्यूनंतर.
हां, हां. हां.
पण ती तिची सासू अशी होती की तिच्या मनात कायम तिच्याविषयी राग, द्वेष. तिने केलं काय की माझ्या घरी हिची डेड बॉडी घ्यायची नाही, बाहेर तिची काही विल्हेवाट लावा, मला तिच्याशी काही देणे घेणे नाही, इथपर्यंत वैर होतं. तेव्हा मग तिच्या नवऱ्याने माझ्या आजोबांशी संपर्क केला की अरे बाबा काका असं असं होतंय, हां इथपर्यंत आहे, माझी आई ॲक्सेप्टच करायला तयार नाहीत, म्हणजे ही हिचं वैर इतकं जास्त आहे की तिला बॉडी घ घरातच घ्यायची नाही.
हं. हं.
मग माझे आजोबा काय म्हणले, काही काळजी करू नको, मी आहे, मी सर्व करीन, जे क्रियाक्रम जे करायचे आहेत तेही तुला करण्यासाठी मदत करीन मी तुला.
हं, हं. हं.
मग आमचे आजोबा म्हटले की आमची जिथे राहत होतो आमच्या चाळीच्या पाठीमागे एक वाडी, वाडी म्हणजे तिथे झाडे वर लावलेले असतात, म्हणजे एक बऱ्यापैकी आपण केळीची झाड लावतो किंवा फुलांची झाड लावतो असा भाग, त्याला आम्ही वाडी म्हणायचो त्याला, बगीच्यासारखं बगीचा.
हं, हं. बगी बगीच्यासारखं. हं.
मग त्या ठिकाणी एक थोडंसं अंगण होतं आणि त्या ठिकाणी मग त्यांनी सांगितलं की ही जागा साफ करा आणि तिची डेड बॉडी आणली होती ती इथे ठेवा आणि तिचे क्रियाक्रम चालू करा इथे जे काय करायचं ते.
हं. हं, हं.
मग त्यानंतर काय आलं की तिचे आमचे संपर्क चांगले, संबंध चांगले होते, ते आम्हाला चांगलंच मानायचे आणि तिच्या मृत्यूसमयी आम्ही तिला मदतच केली.
हं, हं. हं.
तिथे सर तिचं असं म्हणतात की ती मेल्यानंतर तिचे आम्ही क्रियाक्रम केले सर्व आणि त्यानंतर तिचं दहन केलं, अग्नी दिला वगैरे, पण तिचा जो अंश म्हणतात तिथे तिथेच राहिला, त्याच जागेत राहिला.
हं.
आणि काही वर्षांनी झालं असं की आम्ही देवनार कॉलनीमध्ये राहत होतो ना, तिथल्या चाळी तोडल्या आणि एक थोडासा एक्सटेंड केला, म्हणजे घर जे होतं ते आमच्या चाळीचं एक्सटेंड केलं आणि ती जी बगीचा होता, ती वाडी होती, तो एरिया आमच्या घरामध्ये आतमध्ये घेतला, तिथे एक एक्स्ट्रा रूम बनवला.
हं. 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 हं.
आणि आम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असल्यामुळे नेमका तो भाग
हं.
बगीचाचा किंवा वाडीचा तो आमच्या आमच्याकडे आला.
हं, हं.
तर आम्ही त्या जागेत राहायला गेलो.
हं.
एक छोटीशी खोली होती, एक पंधरा बाय दहाची वगैरे, त्या खोलीत राहत होतो आम्ही.
हं. हं.
आणि नेमकी तिची जी बॉडी डेड बॉडी होती त्या जागेत ठेवली होती.
हं.
तर सुरुवातीला आम्हाला काही वाटलं नाही असं काही होईल म्हणून.
हं.
आणि मग काही दिवस गेले आणि मग आम्हाला माझ्या मला आणि माझ्या बहिणीला असं अनुभव यायला लागले अनुभव यायला लागले की कोणतरी आपल्या सोबत वावरतं रात्री, म्हणजे एक रात्री अपरात्री, म्हणजे झोपण्याची वेळ झाली की समोर कोणतरी उभं राहतं आहे तर मला असं व्हायचं, मी झोपायचो तर कोणतरी माझ्या अंगावर थापटते, लहान मुलं कसं थापट थापटतात तसं, आणि कोणतरी माझ्या अंगावर चादर टाकते.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे मला असं वाटलं आधी अगोदर माझी आईच आहे, तर मी लक्ष दिलं तर कोणच नव्हतं, म्हणजे आई जर झोपली होती गार, थोडं लांब झोपायची आई माझी माझ्यापासून, तर ती जो गार झोपलेली होती.
हं.
एकदा झालं, दोनदा आला आणि सेम अनुभव माझ्या बहिणीला सुद्धा आला.
हं, हं.
बहीण म्हणायला लागली माझी, दादा असं असं आहे म्हणून की कोणतरी असं अंगावर थापटतंय, अंगावर चादर टाकतंय किंवा आपण जसं कुस जशी पदत बदलतो झोपेमध्ये तसं ॲटोमॅटिक आपलं कोणतरी करतंय. तर मला थोडं वाटलं हे असं कसं शक्य आहे, म्हणजे मलाही अनुभव आला तरी पण मी असं दाखवलं बहिणीला की असं काही नाही, छे छे तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, एक भास झाला असेल. त्यानंतर मग काय व्हायला लागलं की जसे जसे दिवस गेले तसं एक दिवशी काय झालं की आम्ही झोपेतून म्हणजे झोप येतच नव्हती. हे गोष्ट म्हणजे माझ्या बहिणीकडून ऐकल्यानंतर मला की तिलाही असे अनुभव अनुभव येत आहेत म्हणून. तिने काय तिने म्हणजे तिने मला सांगितलं की आज बघूया. एक दिवशी मग, आणि मोस्टली कसं व्हायचं की तो अनुभव मला अमावस्या किंवा पौर्णिमेच्या रात्री जास्त यायचा, जास्त असं वाटायचं की आपल्यासोबत कोणतरी आहे, एक तिसरा व्यक्ती आपल्या खोलीमध्ये फिरतोय, वावरतोय आपल्यासोबत, तिचा त्याचा वावर आहे. मग असं एक दिवशी काय झालं, मी झोपलो आणि असं झालं की समोर एका कोपऱ्यात ती समोर एक ती बाईच उभी राहिली. मी तुम्हाला म्हटलं सुरुवातीला की तीच बाई होती ती जिचा अंश राहिला होता त्या जागेमध्ये, ती तीच बाई होती. पांढरी शुभ्र अशी आणि चमकदार एकदम अशी, एखादा प्रकाश कसा पडावा तसा ती उभी राहिली होती. आणि ती मला दिसली. मला तिच्या नजरेला नजर द्यायला हिंमत नव्हती माझी, मी तिच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हतो कारण मला तेवढी हिंमतच होत नव्हती की अरे शेवटी ती प्रेत आत्माच ना, शेवटी आत्माच आहे तो, अतृप्त आत्मा तो. मी त्याला अनु डोळ्याला नजरेला नजर देईन देईन मी. आणि मग रात्री मला झोप झोपच येईना, भीती वाटायची, अरे बाबा काय आहे काय आहे. मी तो प्रकार माझ्या आईवडिलांना सांगितला, त्याने टाळलं, अरे असं काही नाहीये, कारण तो अनुभव त्यांना येत नव्हता. माझ्या आणि माझ्या बहिणीचा मनुष्यगण आहे, त्यामुळे आम्हाला अशा गोष्टी दिसतात पहिल्यापासून, त्यामुळे तो आम्हाला दोघांनाच अनुभव आला. आम्ही दोघांनी आईवडिलांना सांगितलं असं असं होतंय, पण नाही. एक दिवशी असं झालं की आता त्या गोष्टीला पण कळलं की आपला म्हणजे आपला जो वावर आहे तो त्यांच्या आईवडिलांचं ते देखील कळलं आहे, मग हे लोक काहीतरी करतील बंदोबस्त. म्हणून मग काय झालं की आमची परत ती तसंच व्हायला लागलं, आम्हाला ती गोष्ट दिसायला लागलं, आमच्या अंगावर कोणतं चादर टाकतंय. आणि मग एक दिवशी काय झालं की माझ्या आईच्या अक्षर कोणते पाय ओढले आणि छातीवर कोणतरी बसला असा भास झाला तिला. ॲक्च्युली मला पण कळलं की तेच गोष्ट आहे. मग एक दिवशी असं झालं, पूर्ण पौर्णिमेची रात्र आली आणि मला ती बाई एकदम समोर समोर दिसली. मी फार घाबरून गेलो, म्हणजे एकदम गर्भगळीत कसा होतो बघा, आजही माझ्या अंगावर शहारे आले. मी खूप घाबरून गेलो आणि माझी बोबडी वळली अक्षरशः, करू तर करू काय. पण तिने काही केलं नाही, म्हणजे तिने आम्हाला त्रास दिला नाही, पण ती उभीच राहायची आमच्या घरामध्ये. पण शेवटी काही झालं तरी ती प्रेत आत्मा आहे की ती आत्मा आहे, आपण थोडी त्यासोबत राहू शकतो, भीती तर भरपूर वाटणारच ना हो. मग एक दिवस मग असं झालं, माझ्या आईला पण ते कळलं. मग माझ्या आईने काय केलं, वडिलांना सांग समजावून सांगितली गोष्ट की तुम्ही बघा बाहेरचं काहीतरी बघा. एक आमच्याकडे एक गुरु होते, सद्गुरू होते, त्यांना मोहिते मामा म्हणून. मग माझ्या आईच्या सांगण्यावरून माझे वडील त्यांच्याकडे गेले, मी पण त्यांच्यासोबत गेलो, माझी बहीणही आली. तिने ती गोष्ट त्यांना सांगितली की मला असे असे अनुभव येत आहेत म्हणून.
त्या अनुभवानंतर त्यांनी मग सांगितलं, ते मोहिते मामा म्हणून होते, ते त्यांना बाबा म्हणायचो, बाबा. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की एक बघा तुमच्यासोबत काय झालं होतं, त्यांनी आम्हाला सांगितलं हिस्ट्री सांग, या जागेची हिस्ट्री सांग मला. तर आम्ही ती हिस्ट्री सांगितली माझ्या वडिलांनी की आम्ही आम्ही असं असं केलं होतं म्हणून. मग त्याने बरोबर ओळखलं की बाबा त्या बाईचा अंश या जागेत राहिलेला आहे, तो तुम्हाला त्रास देणार नाही. ती बाई करते काय की तिच्या जीवनाची सुप्त इच्छा आहे, आता तिला मुलाला जन्म देता आला नाही, तिला मुलाला खेळवता आलं नाही किंवा मुलाचं प्रेम तिला घेता आलं नाही, पण ती बाई तुमच्या मुलामार्फत ते घेऊ घेण्याचा प्रयत्न करते. हा प्रकार आहे, तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. पण जर तुम्ही याच्यावर डिस्टर्बन्स आणला की बाबा तुमच्या मुलांना आणि ह्याच्यामध्ये जर मध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला घातक ठरू शकता, म्हणजे माझ्या आई वडिलांना, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. मग आम्ही वडिलांनी विचारलं याच्यावर उपाय काय, त्यांनी मग काही मंत्र सांगितले किंवा त्यांनी अशी नारळ आणि फुलं काही दिली आणि सांगितलं की या जागेत ती बाई ज्या जागेत उभी राहते त्या ठिकाणी ती बांध आणि घरात एक पूजा बांध. आणि मग आम्ही तसं केलं आणि त्यानंतर ती गोष्ट बंद झाली. म्हणजे ह्या अनुभव माझ्या म्हणजे ही गोष्ट गोष्ट माझ्या बाबतीत घडलेली गोष्ट आहे, हा माझा अनुभव आहे. त्यावर मला एक गोष्ट कळलं की जगामध्ये ही गोष्ट असते. ही गोष्ट म्हणजे आपण म्हणतो की आपण माणूस आहोत की मेल्यानंतर काही नाही, पण असं नाही आहे. आत्मा नावाची गोष्ट आहे आणि जर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूसमयी जर इच्छा अपूर्ण राहिल्या तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही, किंवा मग आपण हिंदू धर्मात म्हणतो की मोक्ष, त्या व्यक्तीला मोक्ष मिळत नाही. याचं कारण म्हणजे त्याच्या राहिलेल्या सुप्त इच्छा आणि त्या इच्छेमुळेच त्यांना मोक्ष मिळत नाही आणि त्या त्या आत्मा प्रेतात्मा जे आपण म्हणतो त्या दुसऱ्याच्या दुसऱ्यामार्फत दुसऱ्या शरीरामार्फत ते त्याच्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपण ह्या गोष्टीत अलर्ट राहिलं पाहिजे की एखादी गोष्ट आपण करताना किंवा एखाद्या आपण नवीन वास्तू घेतो, एखादं घर घेतलं तर त्या ठिकाणी राहण्यास जाण्यापूर्वी आपण तिथे चांगली पूजा बांधली पाहिजे. त्या गोष्टी जे आपण इथं त्या ठिकाणी जे लोक राहतात त्यांच्याकडून जाणून घेतलं पाहिजे आजूबाजूला की बाबा हे जागा चांगली आहे की नाही, तरच आपण त्या जागेत राहायला गेलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
पण ते तुम्हाला आणि तुमच्या फक्त बहिणीलाच दिसायचं, आईला नव्हतं दिसत?
हां, कारण माझं आणि माझ्या बहिणीची मनुष्य मनुष्यगण आहे आणि असं म्हणतात की ज्याचा मनुष्यगण आहे त्याला ती गोष्ट दिसते, इतर लोकांना दिसत नाही, त्याला अनुभव जास्त येतो. त्या त्यावेळेला बघा मी आठवी ते दहावीला होतो, आठवी आठवीला असणार मी, आठवी, आणि त्या टायमाला मला असे अनुभव आले होते आमच्या मला. त्यानंतर आम्ही पूजा बांधली घरामध्ये, त्या गोष्टीचा प्रॉपर बंदोबस्त केला आणि मग ते गोष्ट आम्हाला त्या त्या गोष्टीने आम्हाला त्रास दिला नाही किंवा त्या गो ती जी प्रेतात्मा होती तिने आम्हाला त्रास कधी दिला नाही, ती आमच्याकडे परत कधी आली नाही. त्या घरात आता आमचे काकावर राहतात पण त्यांना आता त्रास नाही तो. ती जी बाई होती अच्छा ती जिने तिला छळलं होतं ती पण निधन, तिचं पण निधन झालं, ती पण वारली. आणखी एक माझा एक असा अनुभव आहे, तर आम्ही पूर्वी देवनार ज्या रूममध्ये राहत होतो, मग माझी शाळा झाली म्हणजे दहावी पूर्ण झाली आणि दहावी झाल्यानंतर आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे आम्ही काय केलं की आम्ही पनवेलला शिफ्ट झालो.
पनवेलला आम्ही फ्लॅट घेतला माझ्या वडिलांनी आणि आम्ही तिथे शिफ्ट झालो.
हं. हं.
आणि शिफ्ट झाल्यानंतर ना की माझं कॉलेजवर झालं आणि एक बेताची एक साधीशी नोकरी मी करायला लागलो.
हं.
आणि नोकरी करता करता मग वडिलांनी लग्न वगैरे केलं, मुलं बाळ झालं मला, मग एक मुलगा आहे.
हं.
आणि त्यानंतर मग पैसे कमी पडायला लागले.
हं.
मग माझ्या मनात असा विचार आला की एक साईड बिझनेस करावा काहीतरी, की जोडधंदा आपण काहीतरी असावा जेणेकरून आपल्याला आणखी काही इन्कम जनरेट करता येईल.
हं. हं.
तर मी काय केलं की रिक्षा घेतली चालवायला.
हं.
नोकरी करता करता आपल्याला एक चार पाच तास एक्स्ट्रा मिळतात, म्हणजे संध्याकाळी सहा वाजता घरी आलो आपण सहा साडेसहाला, एक संध्याकाळी मग ते रात्रीच्या वेळी आपण रिक्षा चालवायची.
हं.
असा मी रोजचा एक दिनक्रम चालू केला. मी तसा ते तो जोडधंदा चालू केला, मी रोज रिक्षा चालवायला लागलो.
हं, हं.
आणि रिक्षा चालवत चालवता एक तीन चार महिने गेले, माझा धंद्यात चांगला जम बसला, माझी बऱ्याच ओळखी वाढल्या.
हं. हं.
लोक मला स्वतःहून फोन करायचे की आज इथे आपल्याला जायचं, मला जायचं आहे, तर मला तू सोडायला ये.
हं.
तर खूप लोक मला मग हे करायला लागले की बाबा तू ये तू ये, ह्या टायमाला आपल्याला जायचं आहे, तुम्हाला घेऊन जायचं, परत रिटर्न आणायचं, जे काय तुझे पैसे असतील ते मी देईन.
हं. हं.
प्लस मला वीकली ऑफ जेव्हा असतो आपला संडेचा ऑफ असतो, सुट्टी असते, त्या दिवशी लोक मला फोन करायचे की मला ह्या ठिकाणी जायचं आहे, आज मला मुंबईला जायला तू घेऊन चल, मला मला ह्या गावात जायचं, मला घेऊन चल, आणि परत संध्याकाळी तुम्हाला घेऊन रिटर्न घरी यायचं, पनवेलला घरी घेऊन यायचं.
हं. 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 हं, हं.
तर मग मला खूप मजा वाटायला लागली, बाबा आपल्या रोजचे पैसे मिळतात आणि लोक स्वतःहून फोन करतात मला.
हं. हं.
एक दिवशी असंच झालं की आमच्या बिल्डिंगमध्ये पूजा होती.
हं.
तर पूजा सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे की आता संध्याकाळी पूजा झाली, एक संध्याकाळी चार ते पाचचा मुहूर्त होता, पूजा झाली.
हं.
त्यानंतर लोकांच्या जेवणं आटोपली.
हं.
जेवणं आटोपायला साधारणतः एक रात्रीचे अकरा साडे अकरा झाले.
हं.
त्यानंतर मग बायकांचे खेळ, बोलणी वगैरे खेळ चालू झाले, फुगडी घालणे किंवा त्यांच्या काहीतरी ॲक्टिव्हिटीज ॲक्टिव्हिटीज होत्या.
हं. हं.
मग त्यांच्या गप्पा होत्या सुरू होत्या. मग तोही कार्यक्रम झाला. मग तो गप्पा त्याच्या गप्पा सुरू होत्या, म्हणजे फुगडे घालणं किंवा एक म्हणतात ना संगीत खुर्ची वगैरे असे कार्यक्रम झाले, छोटे मोठे कार्यक्रम कार्यक्रम झाले.
हां, इतर कार्यक्रम. हो.
मग एक साडे अकरा पावणे बारा वाजले.
हं.
तर माझाच एक मित्र मला बोलला बिल्डिंगमधला, अरे बघ माझी बहीण आली आहे, अमुक अमुक गाव आहे, म्हणजे पनवेलपासून एक पनवेल मेन सिटी सोडली तर एक चार ते पाच किलोमीटर आतमध्ये एक गाव आहे, त्याच्या गावाचं नाव भोकरपाडा.
हं. हं. हं, हं. हे पनवेलपासून.
पनवेलपासून एक भोकरपाडा नावाचं गाव आहे.
हं.
तर मी मेन हायवेपासून ना ते गाव जवळपास एक साधारणतः अडीच ते तीन किलोमीटर असेल किंवा दोन अडीच किलोमीटर दोन ते अडीच किलोमीटर असेल.
हं.
तर मला तो मित्र बोलला, अरे बघ माझी बहीण आली आहे, तिचे मिस्टर आहेत, तिचा लहान मुलगा पण आहे, प्लीज जरा जा, मला माहिती आहे रात्रीची खूप रात्र झाली आहे, पण तुला रिक्वेस्ट करतो तिला तू सोडायला जा.
हं. हं, हं.
आता ॲक्च्युली झाले होते बारा, त्या टायमाला बारा वाजले होते.
हं. हं.
तर मला मनात आलं जाऊ की नको जाऊ की नको असं झालं होतं रात्री, एवढं रात्रीचं जाऊ की नको जाऊ की नको.
एवढ्या रात्री. हं.
मग कसा तरी मनावर दगड ठेवून मी तयार झालो की बाबा नाही तरी कसा म्हणून, माझ्या जवळचा मित्र आहे तो, मित्र आहे शेवटी.
हां. मित्र आहे ना शेवटी. हं.
मग मी त्याला बोललो ठीक आहे, आता तू बोलतोस म्हणून मी सोडतो, नाहीतर मी ह्या टायमाला मी कधी कोणाकडे जात नाही, म्हणजे कोणाला कोणाचं भाडं घेत नाही किंवा कोणाला सोडत नाही कुठे, कारण वेळ खूप अपरात्रीची वेळ आहे.
हं. हं. बरोबर.
तर मग मी तयार झालो, त्याची बहीण वगैरे रिक्षामध्ये बसली. मेन सिटी आम्ही सोडली आणि त्यानंतर हायवेपासून परत तो तो गावाची हद्द लागली आणि तो एक कच्चा रोड सुरू झाला, एक दोन ते अडीच किलोमीटरपर्यंतचा.
हं. हं. हं.
मी जसा त्या कच्च्या रोडवर रिक्षा सुरुवात केली, म्हणजे आतमध्ये घुसलो त्या गावामध्ये, त्या हद्दीमध्ये घुसलो, तसा मी बघितलं ना की एक भरपूर त्या रिक्षाची हेडलाईट तर असते आपल्याकडे, त्यात सगळं समोर दिसतंय, रस्ता एकदम कच्चा आहे, खराब रस्ता आहे.
हं. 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 हं.
समोर एक मोठा साप गेला, साप गेला, साप साप गेला.
साप. हं.
आणि म्हटलं हे जंगलाचा जंगलाचा साईड आजूबाजूला तर साप जाणे नॉर्मल गोष्ट आहे.
हं.
परत थोडा पुढे गेलो तर ससा गेल्यासारखं दिसलं मला. ससा ससा बोलो गावचं ठिकाण आहे तर ससा ही गोष्ट नॉर्मल गोष्ट आहे.
हं, हं.
माझ्या गोष्ट त्या म्हणजे माझ्या त्या मनात असं आलं नाही की काही वेगळं काय असेल म्हणून.
हं, हं.
परत थोड्या वेळ पुढे तर ते वटवागळांचा कसा थवा जातो असा वटवागळ वगैरे अशी जायला लागली.
हा, हा.
मी बोललो हे काय प्रकार आहे.
हं.
तेव्हा मला कुठेतरी दाव म्हणजे डाऊट आला, म- मनात शं- शंकेची पाल चुकचुकली की बाबा काहीतरी गडबड आहे इथे.
हं. हं, हं, हं.
आणि मला माहिती नाही, मी त्या पहिल्यांदाच त्या गावामध्ये गेलो होतो, मला माहिती नव्हतं या गावाचं नाव काय, कारण मी फक्त रिक्षा सिटीमध्ये रिक्षा चालवायचो आणि मुंबईमध्ये, म्हणजे पनवेलवरून भाडं घेऊन मुंबईला जाणं वगैरे.
हं. हं. हं, हं.
मी पहिल्यांदाच म्हणजे आपण एक आडगाव म्हणतो आपण, एकदम खेडेगाव असतं, त्या गावात मी पहिल्यांदाच गेलो.
हम्म. हं.
माझा पहिल्यांदाच असा अनुभव होता माझा. त्यानंतर मी गेल्याबरोबर तिथे ना चाळी बांधल्या होत्या तिथल्या स्थानिक गावात.
हं.
मग ते लोक काय करायचे, जे माझं भाडं होतं तर ते तिथे भाड्याने राहायचे.
हं.
मी त्यांना सोडलं, ते लोक घरी गेले आणि जाताना मी निघालो एकटाच. अर्ध्यावर आलो तर एक एक प्रचंड असा मोठा माणूस, पांढरा शुभ्र असा कपडे घातलेला, हातात लाठी आहे त्याच्या, काठी, एक जाड बा हे कसं असतो दांडगा तसा आहे, आणि पांढरी शुभ्र दाढी, शुभ्र दाढी, आणि एखाद्या असं आपण असं म्हणतो की वरून प्रकाश का सोडलाय आकाशातून, तसा आला तो असा पांढरा शुभ्र माणूस उभा होता.
हं. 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 हं.
मी बघितलं, मी घाबरून गेलो, माझी बोबडीच वळली, अरे काय प्रकार आहे, म्हणजे करू काय, रिक्षा गाडी सोडून तरी पळू की काय करू मला समजा ना.
हम्म.
आणि त्या त्या ठिकाणी बरोबर माझी रिक्षा अशी आहे आणि समोर असा माणूस माझ्याकडे असं पाहतोय. मी एवढा घाबरून गेलो, आता करू तर करू काय.
हम्म.
मी रक्षा रस्ता तर खराब होता, पूर्ण दगडांचा रस्ता, मी तरी पण थर्ड गिअरवर गाडी टाकली आणि रिक्षा पळवली, खूप जोरात पळवली, म्हणजे त्याला रेस करून जोरात पळवली.
हं. हम्म. हं.
मला मी काय विचार केला, इथून एकदाच पळूया आणि मेन रोडला येऊया.
हं, हं.
आणि पाठी बघतो तर असा माणूस माझ्या मागे धावल्यासारखा झाला किंवा कोणतरी आपल्या मागे येतंय असा मला भास होत होता.
हं. हं, हं.
मी आणखी घाबरलो आणि फुल रेस केली रिक्षा, आणि मग कसा तरी जीवाचा आटापिटा करीत मी मेन रोडला आलो.
हं.
मेन रोडला आल्यावर गाड्यांची वर्दी दिसली आपल्याला. त्यानंतर पाठी बघतो तर कोण नाही, कोणी नाही.
हं.
तर मला जीवात जीव आला. मी रिक्षा थांबवली हायवेला साईडला, पाणी प्यायलो. पाठून एक रिक्षावाला आला, अरे अरे काय झालं, एवढा काय घाबरलायस तू, असं काय करतोयस?
हं.
अरे नाही रे बाबा, अरे असं असं माझ्या बाबतीत झालं.
हं.
तुला अरे मूर्ख आहेस का, अरे या गावात कोण जात नाही, ह्या रोडलाच पुढे जाऊन स्मशानभूमी.
हं, हं, हं.
या गावात रात्रीचं भाडं कधीच घेऊ नये किंवा येऊच नये आठ नंतर या गावामध्ये. जो येतो तो त्याला ती ती गोष्ट झपटतेच. तिथली जी काही गोष्ट असेल ती, किंवा ती प्रेतात्मा असेल किंवा काही वाईट निगेटिव्ह शक्ती आहे ती त्याला झपटतेच.
हं, हं.
आणि इथला झपटलेला माणूस अंगातून निघून जात नाही, तो त्याला सोबतच घेऊन जातो किंवा त्याचा मृत्यू होतो. इथे बरंच दोन तीन केस झालेले आहेत इथे. ते ऐकल्याबरोबर मी आणखी घाबरलो. मी कसा तरी रिक्षा चालवत घरी पोचलो. आईवडिलांना ही गोष्ट सांगितली, असंच झालं. ते मला ओरडले, काय झालं, असं कसं तू गेलास कशाला, आम्हाला काय नाही सांगितलंस तू.
हं.
मी बोललो, मित्र बोलला तर जावंच लागलं मला, मी तर मला तर टाळता आलं नाही.
हं. हं.
तर मग नंतर काय झालं, मी घाबरलो होतो, मला ताप भरला. शेवटी वेगळा अनुभव ना, असं कधी झालंच नव्हतं.
हं, हं. हं.
मग माझ्या वड म्हणजे वडिलांनी देवाचा अंगारा लाव वगैरे ही गोष्टी केल्या.
हं.
आणि मग मला सांगितलं शांत झोप तर बरं वाटेल. आणि माझे वडील माझ्याबरोबर स्वतः झोपले, बघ घाबरू नको घाबरू नको, कारण मी ताप भरलेला, मी घाबरलो होतो.
हं.
आणि मग जसे ते माझ्यासोबत राहिले, मला त्यांनी एक सांत्वन केलं, म्हणजे त्यांना मला समजावलं की काय नाही घाबरू नको, अशा गोष्टी असतात, पण रात्री अपवेळी अपरात्री वेळी अशा ठिकाणी जाणं टाळ. ह्याच्यामुळे मला शपथ घेतो की असं कधी काही करणार नाही.
हं.
आणि त्यानंतर मग मी <laughs> थोडा रिलॅक्स झालो आणि मग मला बरं वाटलं.